आज आपण विषय घेतलेला आहे तो म्हणजे तारापूर जो रोड आहे boisar शहराच्या भागातून चिंचण बीचवरती जो जातो त्या ठिकाणी जात असताना भरपूर असे मोटरसायकल चालकांचे, car चालकांचे आणि अन्य वाहनांचे ॲक्सिडेंट होत असतात आणि भरपूर ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्यात आलेले नाहीत. भरपूर ठिकाणी सिग्नल लावायला पाहिजेत त्या ठिकाणी सिग्नल लावण्यात आलेले नाही आहेत आणि ज्या ठिकाणी सिग्नल वगैरे चालू आहेत त्या ठिकाणी सिग्नल वगैरे चालू नाही. तर त्याच विषयावरती आज आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून विषय हाताळण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कुठे ना कुठेतरी चांगलं मार्गदर्शन आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचेल अशी आशा करू. boisar पासून ते तारापूरपर्यंत हा एवढा प्राणघातक रोड झालेला आहे, त्या संदर्भात आपला आज हा विषय आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला विचारून घेणार आहोत की तारापूर रोडवरती तुम्ही बहुतेकदा बघितलं असेल की स्पीडचं लिमिट वगैरे मोटरसायकल चालक व इतर वाहन चालक ठेवत नाहीत, तर त्या संदर्भात आपण काय शासनाला तुम्ही सांगतील,
प्रशांत भाऊचा आजचा विषय
कारण की हा गंभीर स्वरूपाचा विषय आहे.
ॲक्सिडेंटच्या संदर्भात बोलत आहेत, चांगला विषय आजचा. तर boisar ते तारापूर हायवेवर हा एक रोड असा म्हणला आहे, अपघाती क्षेत्र म्हणला तर ह्या रोडला तुम्ही चालेल, कारण की ह्या रोडवर कायम सतत दिवस असो रात्र असो एवढे ॲक्सिडेंट होतात, फार ॲक्सिडेंट होतात. काही तर रात्रीचे ॲक्सिडेंट असं होतात की ॲक्सिडेंट झालेले काही जे पेशंट असतात ते त्यांना कोणी बघायला जात पण नाही आणि कोण उचलायला help करायसाठी जात पण नाही. कारण की माझ्या हिशोबानं तरी प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी गाव आहे छोटा मोठा
त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावले पाहिजेत गावाच्या.
स्पीड ब्रेकर लावले पाहिजेत, CCTV कॅमेरे 1-2 लावा प्रत्येक टर्नला, त्यानंतर speed limit किती ठेवायचं काय ते त्याचे फलक लावावेत. याची कमतरता असल्यामुळे काही ठिकाणी लाईट तर नाही आहे, अंधारात दिसत नाही आहे.
Tarapur road बनल्यापासून ते कमीत कमी एवढे ॲक्सिडेंट झालेले आहेत की त्याचं हिशोब लावता येणार नाही, कारण की हा रोड जो पहिला छोटा रोड होता, आता हा मोठा वाढवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी भरपूर मोटरसायकलवाल्यांचे ॲक्सिडेंट होत असतात. स्पीडचं लिमिट नसतं, स्वतःवरती कंट्रोल नसतं आणि कुठे ना कुठेतरी दुसरं वाहन चालकांना सुद्धा त्रास होत असतो. तर आपण भरपूर वेळा बघितलं असेल की काही ठिकाणी आहेत ना स्पीड ब्रेकर नाही आहे, तर शासनाने स्पीड ब्रेकर बसवले पाहिजेत का आणि ते कुठे कुठे बसवले पाहिजेत?
बरोबर बसवले पाहिजे. त्या ठिकाणी गावचा टर्न आहे, कुठे शाळा आहे, कुठे पेट्रोल पंप आहेत आणि गर्दीचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवले पाहिजे आणि बसवणे गरजेचं आहे. ॲक्च्युली करून काही ठिकाणी अशा ठिकाणी मग तिथं गरज नाही त्या ठिकाणी बसून ठेवलात आणि जिथं गरज आहे तिथं स्पीड ब्रेकरच नाहीत. आज बघा तुम्ही ह्याला सांगतो आपलं टॅक्स गेटला आहे, पास्थलला आहे आणि चित्रालयाला, एवढ्या ठिकाणीच भेटतील तुम्हाला. पण त्याच्यामधले जे रोड आहेत त्याच्यापेक्षा जास्त वर्दळीचे रोड आहेत.
टॅप्स गेटला सुद्धा स्पीड ब्रेकर नाहीये. आता सध्या BRC जो गेट आहे त्या BRC गेटला 2 स्पीड ब्रेकर लावलेले आहेत आणि टॅप्स गेटला स्पीड ब्रेकर लावायला पाहिजेत का?
बरोबर, टॅप्स गेटला, सॉरी, टॅप्स BRCला आहे, टॅप्स गेटला नाही आहे. टॅप्स गेटला लावणे तर फार गरजेचं आहे, कारण की ते वर्दळीचं ठिकाण आहे. एवढं रश असतो ना, सकाळचे 10, 10:30 आणि संध्याकाळचे एक 4:30, 5च्या दरम्यान फार ट्रॉफिक जाम होते तिथे. आणि तिथं काय झेब्रा क्रॉसिंग नाही लावलेलं, स्पीड ब्रेकर नाही आहेत, सिग्नल नाही आहेत आणि मध्यंतरी काही तर रोडच्या ठिकाणी तर लाईट पण नाही आहेत, स्ट्रीट लाईट. त्या
स्ट्रीट लाईट नसल्यामुळे बी वाहन चालकांना भरपूर मोठा त्रास होत असतो. त्या संदर्भात बी आपण काय सांगतील?
फार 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 त्रास होतो स्ट्रीट लाईट नसल्यामुळे. तर माझ्यासमोर परवा एक ॲक्सिडेंट झाला, आपलं CNG petrol pump समोर, MSCB पाशी.
MSCB.
तर कचरा फेकणारा एक व्यक्ती आला रात्री 11:30 वाजता. तिथे लाईट नसल्यामुळं समोरच्या फोर व्हीलरवाल्याला दिसला नाही तो व्यक्ती, तो डायरेक्ट उडवला त्याला. माझ्या समोरची गोष्ट आहे. आणि त्याला रिक्षातून मी स्वतः घेऊन त्याला आनंद हॉस्पिटलमध्ये पोहोचवलो. पोहोचवल्यानंतर तिथे एक असा प्रकार घडला. हा एक मुद्दा मांडायचा आहे मला की ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात त्या ठिकाणी रिक्षावाल्यांना बोलून घेऊन जातात आणि ॲक्सिडेंट करणारा व्यक्ती आणि तिथं समक्ष उभारून बघणारे व्यक्ती कुणी पुढे येत नाहीत. पण त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर तिथं स्टेटमेंट, रिक्षावाल्याचं नंबर, नाव, गाडीचा नंबर, ती रिक्षा स्वतःची आहे का भाड्याची आहे, शिफ्टची आहे हे विचारलं जात नाही. ॲक्च्युली रिक्षावाले घाबरून जातात. पण ह्याच्या विचार जरा करून काहीतरी
मग अशा कारणांमुळे भरपूर रिक्षा चालक असे पुढं ऍक्सिडेंट झाल्यामुळे येत नाहीत असं वाटतं. कारण की हा जो प्रश्न मुद्दा आहे तो भरपूर गंभीर स्वरूपाचा सुद्धा आहे. कारण की काय होतं की जर एखादा रोडला ऍक्सिडेंट होत असतो आणि त्या ठिकाणी कोणतं वाहन उपलब्ध नसतं त्यांना नेण्यासाठी, जर त्या ठिकाणी ऑटो रिक्षावाला जर असेल आणि त्या ठिकाणी त्याला जर बोलवलं जातं, त्याच्या गाडीत ते पेशंट टाकलं जातं आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर भरपूर वेळा त्या रिक्षा चालकाला त्या ठिकाणी त्रास झालेला जाणवत असतो.
असा प्रकार बऱ्याच वेळा घडतो. माझ्यासोबत बी घडलाय. तेव्हापासून मी कोणत्या पेशंटला घेऊन जायचं का नाही जायचं 10 वेळा विचार करतो. आणि बरेचसे रिक्षावाले थांबत नाहीत, कोणी नाही थांबत, कारण की विषय असा होतो की बाबा पोलिसांची भीती. ॲक्च्युली मध्यंतरी मी कोणत्या तरी न्यूजला असा स्टेटमेंट वाचलेला की गव्हर्नमेंटने असे अथॉरिटी दिले की जो अपघात झालेला जो व्यक्ती असतो त्याला मदतीसाठी धावून जाणारा कुणी पण असो, तो रिक्षावाला असो, बाईकवाला असो, कुणी पण असो, तिथं बघणारा व्यक्ती असो, तो जर त्याला दवाखान्यात पोहोचवला तर, हा पोहोचवत असेल तर त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नये आणि त्याला आपलं साक्ष म्हणून त्याला घेण्यात काही अर्थ नाही आहे, कारण की त्यात वेळ व्यर्थ जातो.
हा पोचवत असेल.
कारण की रिक्षावाले हे कमवून खाणारे लोक आहेत आणि त्यात वेळ पोलीस स्टेशनला, कोर्टात हे त्यांचं काम नाही आहे. त्यामुळं कोणी पुढाकार घेत नाही आहे मदतीसाठी लोकांच्या. पण हे जे आहे ना, हे जे काय असं दवाखान्यामध्ये जे म्हणतात तुमचं स्टेटमेंट लागणार, हे चुकीचं आहे.
आणि मदतीचा हात प्रत्येक वाहन चालकांनी सुद्धा ऍक्सिडेंट झाल्यानंतर दिला पाहिजे, त्यांचे प्राण वाचले पाहिजेत, अशी ही आमची ऑटो रिक्षा चालकांची भावना असते. पण काही कारणास्तव भीती त्या ठिकाणी नेल्यानंतर निर्माण केली जाते आणि निर्माण केल्यानंतर कुठे ना कुठेतरी त्रास रिक्षा चालकाला झालेला दिसत असतो.
पेशंटाचा जीव पण.
म्हणून भरपूर रिक्षा चालक आहेत की त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाल्यानंतर कानाडोळा करत असतात. तर त्याच्यावरती उपाय म्हणून तुम्ही काय सजेशन करतील शासनाला?
शासनाला तर मी हे सजेशन तुम्ही जे विचारलं बरोबर आहे, पण असा एक काहीतरी मध्यंतरी मी आता एक मगाशी बोललो मी, हा असं काहीतरी त्यांनी असं म्हणणं मांडलेलं आहे की जो व्यक्ती अपघात झालेल्या व्यक्तीला मदत म्हणून धावून येतो त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला जाणार नाही, असं गव्हर्नमेंटनं किंवा शासनानं असं डिक्लेअर केलेलं आहे.
एक GR वगैरे असेल त्यांचा काही शासनाचा त्रास, हा,
आता तो आहे पास झालाय काय नाही तुम्हाला माहित नाही एवढं, पण ऍक्च्युली जेणेकरून जो मदत म्हणून जो धावतो त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नये हाच आपला म्हणणं आहे.
त्यांचे प्राण वाचले जातील, कुठे ना कुठे त्यांना सहकार्य होईल अशा आशेने शासनाने सुद्धा अधिकाऱ्यांनी सुद्धा या गोष्टीकडं बघितलं पाहिजे. भरपूर वेळा मदतीचा हात देण्याचा प्रयत्न ऑटो रिक्षा चालक करत असतो, पण कुठेतरी शासनाच्या ज्या गोष्टी त्या रिक्षा चालकावरती जे दबाव आणला जातो आणि तो मदतीचा हात देण्याऐवजी तो घाबरून स्वतःच्या मार्गाला निघून जाण्याचा प्रयत्न करत असतो. आम्हीही बोलू, आम्हीही आमच्या रिक्षा चालकांच्या हितासाठी काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि कुठे ना कुठेतरी ज्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला त्या ठिकाणीही आम्ही मदत करण्याचा जरूर प्रयत्न करू. तर अजून वसीमभाई काय सांगणार आहेत तुम्ही?
शासनाला एवढीच विनंती आहे, कारण की ज्या ठिकाणी अपघात होतात तो अपघातग्रस्त असतो, लवकर तातडीची भले कुणी असो, काही ठिकाणी पोलीस ॲम्ब्युलन्स वेळेवर येत नाही, पण त्या व्यक्तीत जीव असतो, पोलिसांना ॲम्ब्युलन्सला यायला अर्धा एक तास लागतो, पोहोचणं पहिलं गरजेचं आहे.
त्या ठिकाणी लवकर मदत तातडीची मिळायला पाहिजे, त्यांना पोहोचवणं गरजेचं असतं हॉस्पिटल.
बाकी तिथं काय झालं तुम्ही व्हिडिओ शूटिंग करा कोणाच्या तरी मोबाईलनं, तिथलं काय आहे तिथलं लोकेशन वगैरे बघा तुम्ही, काय झालंय काय नाही ते, कोणाची जबानी घ्या. पण जो मदत करता म्हणून धावून जातो त्याला असं जेणेकरून भविष्यात त्रास होऊ नये हे शासनानं जरा त्याच्यावर गंभीरने लक्ष द्यावं.
त्रास त्रास होऊ नये.
कारण की जो मदत म्हणून धावतो कारण की तो मदत म्हणून मदतीसाठी जातो की बाबा त्याचा कुठला स्वार्थ नसतो त्यात. बस एवढंच की जो ॲक्सिडेंट झालेला पेशंट आहे तो वेळेवर जीव वाचावं आणि हॉस्पिटलमध्ये पोचावं, हेच आपल्या शासनाला विनंती आहे की जेणेकरून मदत करतो त्याला कुठलाही त्रास होणार नाही.
पोचला पाहिजे, त्रास झाला नाही पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, आपण हा विषय घेतला होता, तर आता तुम्हाला विषय हा व्यवस्थित समजला असेल आणि तुम्ही बी प्रयत्न करत जावा की ॲक्सिडेंट झाला तर त्या अपघातग्रस्ताला दवाखान्यामध्ये पोहोचवण्यासाठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याच ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया.